नमस्कार, मी प्रभारी जिल्हा हिवताप अधिकारी सुधीर चव्हाण, आरोग्य सेवा maharashtra शासन. हिवताप प्रतिरोध महिना जून 2025 आपण साजरा करत आहे. तर या महिन्यामध्ये घरोघरी आपले आरोग्य सेवा कीटकशास्त्रीय सर्वेक्षण करतात. त्यामध्ये हिवताप जनजागृती विषयक कार्यक्रम घेतात. त्यामध्ये आठवड्यात एक दिवस कोरडा दिवस पाळणे, त्यानंतर आपल्या आजूबाजूला जे पाणी साचलेले आहे त्या ठिकाणी तात्पुरत्या जे डास उत्पत्ती स्थान आहे त्या ठिकाणी ऑइल बॉल किंवा ऑइल सोडणे आणि जे कायमस्वरूपी डास उत्पत्ती स्थान आहे त्या ठिकाणी गप्पी मासे सोडण्याची धडक मोहीम आपण या महिन्यात राबवत असतो. तसेच आपल्या घरी जे जुने फुटके टायर्स आहे, करवंट आहे, त्यानंतर आपले घरचे जे पाण्याचे साठे आहे त्यामध्ये ड्राम, हौद, रांजण यांना आठवड्यात एक दिवस कोरडा दिवस पाळणे, त्याच्यासोबतच त्यांचे जे झाकणं आहे ते घट्ट कापडाने बांधून ठेवणे. तर यामुळे काय होणार आहे, जे होणारे निर्माण होणारे जे डास आहेत तर ते होणार नाही. त्या डासाळ्या किंवा ढोकळे तयार होतात आपल्या पाण्यांमध्ये ते होणार नाही व आपल्याला या हिवताप प्रतिरोध पासून आपल्याला एक सुरक्षा भेटू शकते. आपल्या घराभोवती पाणी साचू न देणे, जिथे जिथे पाणी साचले ते पाणी वाहते करणे, नाल्या गटारे जर तुंबले असतील तर ते वाहते करून घेणे आणि सोबतच आपल्या घरी जे ऑइल बॉल आपण तयार करू शकतो, जिथं कायमस्वरूपी आणि तात्पुरती डास उत्पत्ती स्थाने तयार झाले आहे तर त्या ठिकाणी आपण ऑइल बॉल सोडून किंवा जे आपल्या घराही आलेलं गाडीचं खराब झालेलं ऑइल आहे आपण ते पण त्या ठिकाणी सोडू शकतो. का त्यामुळे कसं आहे, जे डासाळ्या तयार होतात मच्छरांच्या तर त्या तयार होणार नाही व त्या ऑक्सिजन अभावी त्या हे होते. तर त्याच्यासोबतच आठवड्यात एक दिवस कोरडा दिवस पाळणे, सोबतच आपण जेव्हाही कोणाला ताप आला असेल तर त्यांनी आपल्या जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा हिवताप कार्यालय आणि प्रत्येक ठिकाणी आपली हिवतापाची तपासणी आहे ती मोफत होते व प्रत्येक ठिकाणी आपण ताप आल्यास रक्त नमुना तपासणीसाठी द्यावा व तो तपासणी करून घ्यावा. जर हिवताप असेल तर आपल्या जिल्हा हिवताप कार्यालयाअंतर्गत हिवतापाचे जे औषध आहे ते मोफत उपलब्ध आहे व तपासणी पण मोफत उपलब्ध आहे. तर त्यामुळे या आपल्या जिल्ह्यामध्ये जो पाऊस येतो या महिन्यामध्ये जून महिन्यामध्ये काही ठिकाणी कमी प्रमाणात तर काही मध्ये गॅप पडतो व काही ठिकाणी जास्त प्रमाणात येतो. तर त्यामुळे जे कायमस्वरूपी आणि तात्पुरत्याचे जे डास उत्पत्ती स्थान आहे तर त्यामध्ये वाढ होत असते आणि याच्यासोबतच जो उकाडा असतो तर तो मच्छरांच्यासाठी पोषक वातावरण तयार होत असते. तर त्यामुळे कोणतेही ताप अंगावर काढू नका व ताप आल्यास नियमितपणे आपले जे डॉक्टर आहेत त्यांच्या सल्ल्यानेच औषध उपचार घ्या व रक्ताची तपासणी नियमितपणे करून घ्या असे मी आवाहन करू इच्छितो. व स्वच्छता पाळा, कोणत्याही तापाची रक्त नमुना तपासणीसाठी द्या आणि आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस पाळा. जून हा आपण हिवताप प्रतिरोध महिना आपण साजरा करत आहे. तर त्यामध्ये शालेय विद्यार्थ्यांना हिवताप आणि याच्याबद्दल माहिती देत आहे. तर त्याच्यासोबतच आपल्या जे ग्रामीण ठिकाणी जे आठवडी बाजार होतात तर त्यामध्ये पण जनजागृती आपण मोहीम घेणार आहे. त्याच्यानंतर ज्या ज्या ठिकाणी आपल्या गटसभा होतात ग्रामपंचायतमध्ये, त्याच्यानंतर महिलांसाठी ज्या आशाताई आणि अंगणवाडी सेविका मार्फत ज्या सभा होतात तर त्या ठिकाणी पण आपण हिवताप जनजागृती मोहीम घेणार आहे. आणि सोबतच शालेय विद्यार्थ्यांना डेंग्यू, हिवताप आणि चिकनगुनिया हे आजार कसे होतात व जे डासाळ्या तयार होतात तर त्यांचं पण आपण त्यांना प्रात्यक्षिक दाखवणार आहे की हे जे डोकळे तयार होतात हे कसे तयार होतात, त्याच्यानंतर गप्पी मासे कसे असतात त्याची पण त्यांना ओळख करून देणार आहे आपण. आणि सोबतच घरी गेल्यानंतर आपल्या जे घरी हे ढोकळे तयार होतात तर त्याचा प्रतिबंध कसा करायचा तर त्यांना आपण ते आरोग्य शिक्षण देणार आहे. तर त्या विद्यार्थ्यांमार्फतच आपण त्यांना जे चांगल्या गोष्टी शिकवणार आहे तर तेच ते मुलं आपल्या घरी सांगतील आणि आपल्या हिवताप प्रतिरोध महिन्याला ते चांगल्या प्रकारे न्याय देतील आणि जे जनजागृती आपल्याला करायची आहे तर त्यामध्ये आपल्याला त्यांचा पण एक चांगला एक हातभार लागू शकतो. तर ही पण आपण ऍक्टिव्हिटी करणार आहे. त्यानंतर ग्रामसभा, त्यानंतर आठवडी बाजारामध्ये जनजागृती, त्याच्यासोबतच आपण आरोग्य स्वच्छता शिबिरे, आरोग्य शिबिरे आणि सोबतच हिवतापाविषयी चित्रकला स्पर्धा किंवा जिथं पोस्टर कॉम्पिटिशन आहे तर अशा पण आपण स्पर्धा या हिवताप प्रतिरोध महिन्यामध्ये घेणार आहे. पावसाचं जे प्रमाण आहे आपल्याकडे कधी कमी तर कधी जास्त आणि त्यासोबतच उष्णता, तर हे जे वातावरण आहे ते आपल्या इथं जे मच्छर तयार होतात त्यांच्यासाठी पोषक आहे. तर त्यामुळे जे तात्पुरते आणि कायमस्वरूपी डास उत्पत्ती स्थाने तयार होतात तर त्याच्याबद्दल काळजी काय घ्यायची आहे. हिवताप प्रतिरोध महिना आमच्या जिल्हा हिवताप कार्यालयातर्फे साजरा करण्यात येतो. तर त्यामध्ये आपल्या ग्रामीण ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी रक्त तपासणी मोफत करण्यात येते. तर कोणताही ताप अंगावर न काढता कोणत्याही प्रकारचा ताप आल्यास आपण आधी प्राथमिक आरोग्य केंद्र येथे जाऊन किंवा आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा हिवताप कार्यालय येथे रक्त नमुना तपासून घ्यावा व हिवताप आहे किंवा नाही हे तपासणी करून घ्यावी व याची तपासणी पूर्ण जिल्ह्यामध्ये मोफत आहे प्रत्येक आरोग्य केंद्रात. आणि आपले जे ग्रामीण ठिकाणी आरोग्य सेवक आहेत ते पण रक्त नमुना घेतात व त्याची पण तपासणी करून घ्यायला हवी आपण. धन्यवाद.